GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या या मागणी संदर्भात पावसाळी अधिवेशनामध्ये चर्चा झाली असून या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आलेले आहेत. कोणती ती मागणी आहे आणि कोणत्या मागण्यांच्यावर निर्णय झालेले आहेत याविषयी महत्त्वपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन नसाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्याचं पावसाळी अधिवेशन दिनांक 27 जुलैपासून सुरू झालेलं असून राज्यातील कर्मचाऱ्यांच्या या बाबीवर अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत. याच्यामध्ये राज्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधानसभा निवडणुका तोंडावर आल्याच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यावर लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. यामध्ये राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या प्रलंबित हप्त्यासंदर्भात हे हप्ते अदा करण्यासंदर्भात श्री किरण सरनाईक, श्री विक्रम काळे तसेच श्री सत्यजित तांबे यांनी प्रश्न उपस्थित केले असता सदर बाबीवर कार्यवाही करण्यासाठी संबंधित विभागास निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये राज्यातील अनुदानित शाळातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आतापर्यंत 2 हप्ते प्रदान करण्यात आलेले आहेत. यामुळे उर्वरित हप्ते हे तत्काळ अदा करण्याबाबत कार्यवाही करण्याची चर्चा अधिवेशनामध्ये झालेली आहे. यावर शिक्षक आमदारांनी लक्ष वेधलेलं आहे. त्याचबरोबर श्री कपिल पाटील यांनी अधिवेशनामध्ये राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधीची खाती ऑनलाईन करण्याबाबत प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर याबाबत तत्काळ कार्यवाही महालेखापाल कार्यालयाकडून करण्यात आलेली आहे. तर सन 2023-24 या वर्षासाठी भविष्य निर्वाह निधी लेखा स्लिप प्रदान केलेल्या आहेत आणि सदरच्या स्लिपा या संकेतस्थळावरती उपलब्ध करून दिलेल्या आहेत. स्क्रीनवर समोर आपल्याला संकेतस्थळ दिसते. सदर संकेतस्थळावरती सन 2023-24 या वर्षाच्या GPFच्या स्लिपा डाउनलोड प्रिंटिंगसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. जर सदर स्लिपामध्ये काही त्रुटी, चुका आढळून आल्यास आपल्या संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांच्यामार्फत वरिष्ठ महालेखापाल मुंबई यांच्या निदर्शनास आणून देण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. त्यामुळे निश्चितच सातव्या वेतन आयोगाच्या प्रलंबित हप्त्यासंदर्भात आणि GPF संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी चर्चा विधिमंडळामध्ये अधिवेशनादरम्यान झाली आणि या संदर्भातले निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. त्यामुळे निश्चितच या अंतर्गत येणाऱ्या कर्मचारी पेन्शनधारकांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.